नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या V K recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला काहीही पूर्वनियोजन नसताना अर्ध्या तासामध्ये कसा स्वयंपाक बनवायचा हे सांगणार आहे. तर आज मला बनवायची होती सगळे वांगे, म्हणजे मसाला वांगे, भात, रस आंब्याचा आणि पोळी हा स्वयंपाक होता. कारण आता आम्ही चौघच जण असल्यामुळे आज यांचा तर शनिवार होता आणि आम्ही काही साधं वरण खात नाही, त्यामुळे मग मी काही कुकर लावलं नाही. नाहीतर तुम्ही जर साधं वरण खात असेल, म्हणजे जर तुम्हाला साधं वरण लागत असेल तर तुम्ही कुकर लावू शकता वरण भाताचा. जेवढा वेळ भात शिजायला लागतो गंजामध्ये तेवढाच वेळ कुकर व्हायलासुद्धा लागतो. तर मी आता भात मांडून घेतला आहे गंजामध्ये, छान तेल आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर तेल आणि मीठ टाकल्यामुळे, भाताला मीठ टाकल्यामुळे चव येईल आणि तेल टाकल्या टाकल्यामुळे भात हा मोकळा होईल. आणि जो वरचा फेस येतो त्याला भाताला तो काढून टाकायचा. थोडी उकळी आली भाताला की फेस हा वरचा काढून टाकायचा. आणि आता गॅस कमी करून द्यायचा उकळी आल्यानंतर. जोपर्यंत याच्यातलं भातातलं पाणी, गंजातील पाणी आटत नाही, पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत गॅस कमी करायचा. आणि पूर्ण पाणी कमी झालं की मग त्यावर झाकण ठेवून दोन तीन मिनटे ठेवला की मग भात तयार होऊन जातो. तर आता भाताला छान उकळी आली होती आणि मी त्यामधला वरचा फेस काढून टाकला होता. आणि आता मी वांगे चिरून घेतले आहे. पावशीनेच कापले मी वांगे, चाकूने नाही कापले, कारण चाकू हा माझा खूप धारदार आहे, हातावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे मी वांगे पावशीनेच कापून घेतले. आणि आता वांगे वांग्याचे सहा भाग करून घेतले एका वांग्याचे. वांगे कापताना एक वांगं हे सहा भा सहा भागामध्ये यासाठी कापायचं की जर कुठे किडा असेल तर ते दिसते. त्यानंतर मग ते पाण्यात बुडवायचे, जेणेकरून वांगे काळे पडले नाही पाहिजे यासाठी. आणि नंतर मग थोडं मीठ घेऊन बोटाने मीठ हे जिथं देठ असते तिथे मधामध्ये लावायचं मीठ. त्याने जेव्हा आपण भाजी पूर्ण भाजी खाऊ तेव्हा वांगं खाल्ल्यानंतर ते वांगं हे अळणी नाही लागलं पाहिजे, म्हणजे त्याला मीठ जर लावलं असेल तर वांगं खाताना पण मिठाची चव त्याला येईल त्यामुळे. तर आता मी वांगे पूर्ण वांग्याला मीठ लावून घेतलं आणि कढईमध्ये थोडं तेल टाकलं आणि पूर्ण वांगे कढईमध्ये टाकल्यानंतर फिरवून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून दोन तीन मिनिटे वाफ काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून वांग वांगे हे पन्नास टक्के शिजून जाईल. तर त्यामुळे भाजीही लवकर होऊन जाईल. आणि जर आपण तिखट मिठामध्ये जर वांगे शिजवले तर त्याला थोडा वेळ लागतो, कारण मीठ टाकल्यानंतर भाजी शिजायला थोडी वेळ लागते. त्यामुळे आता वांगे होईपर्यंत मी इकडे कणिक भिजवून घेणार आहे. कणिक भिजवून मुरू द्यायची, तोपर्यंत कणिक मुरेपर्यंत मग आता मी मसाले बनवून घेणार आहे. तर कणिक छान भिजवून झाली होती आणि आता याला झाकण ठेवून झाकून ठेवणार आहे. आणि आता मला मसाले बनवायचे आहे, त्यासाठी मी एक खोबऱ्याचा डोल छोटावाला घेतला होता, तो गॅसवर भाजून घेतला. आणि आता लसण काढायचा. तर लसण जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही वेळेवर पण शिलू शकता किंवा आधी पण शिलून ठेवू शकता. तर मी भाजी जेव्हा बनवते, कोणतीही भाजी बनवू, मग मला सवय होऊन गेली की वेळेवरच लसण शिलायचा. तर मग मी काय करते, लसण वेळेवर शिलण्यासाठी खूप उशीर लागतो, त्यामुळे मग असा फोडून टाकते. पाकळ्या पाकळ्या अलग केल्या की वाटीमध्ये टाकलं की मग त्यामध्ये थोडं पाणी टाकून ठेवलं की तो लसण भिजतो आणि वरची साल असते ती भिजून जाते आणि मग काढायला अगदी सोपा जातो. आता भाताचं पाणी कमी झालं होतं तर त्यावर आता झाकण ठेवून द्यायचं आणि भात छान मग मोकळा मोकळा तयार. तर अशा पद्धतीने आता भात पण शिजत आला होता आणि वांगे पण आता पन्नास टक्के हे शिजूनच जाईल. आणि आता भात मी दुस मधातल्या शेगडीवर ठेवून देईल आणि इकडे आता मसाले तयार करून घेईल. तर मसाले भाजण्यासाठी फक्त मी शेंगदाणे भाजून घेणार आहे, बाकी खोबरं वगैरे भाजूनच घेतलं आहे आणि कांदे आणि टमाटर तर हे कच्चेच वापरणार आहे. तर आता थोडेसे शेंगदाणे घेतले. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे छान भाजून घेणार आणि नंतर आता मी मसाले बनवून घेणार. तर या पहिले मी आता मसाले बनवायच्या आधी रस बनवला होता, <laughs> म्हणजे आंबे फोडून हे टाकले होते, परंतु ते क्लिप माझ्याकडून डिलीट होऊन गेली. तर बघा किती छान वांगे आता छान शिजले होते, म्हणजे पूर्ण नव्हते शिजले पण पन्नास टक्के चांगले शिजले होते. वांगे शिजले की नाही हे हाताने तोडून बघायचं. तर पहिले जे देठ असते तेच तोडून बघायचं. तर तोडून बघितल्यानंतर बघा असं हातामध्ये आला आहे. तर आता वांगे शिजले होते माझे, पूर्ण नव्हते शिजले पण थोडे शिजलेच होते आणि वांगे छान कोरडे असल्यामुळे लवकर शिजले. आणि आता मी मसाले बनवून घेणार आहे. त्यासाठी एक कांदा घेतला आणि कांदा पण चिरताना बघा, आपण जेव्हा शिलटी काढायला जातो तेव्हा वरची साल न निघता वरच्या सालीला चिकटून पुन्हा अंदरचा पण भाग येतो. तर त्यासाठी काय करायचं, कांद्याचे चार भाग करायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचं. जेव्हाच्या तेव्हाच त्याची साल अशी वरची लवकर निघते. आता ही साल काढून झाल्यानंतर पाणी फेकून द्यायचं आणि नंतर त्याचे मग बारीक, खूप बारीक नाही करायचे, पुन्हा एका फोडीचे तीन भाग करून घ्यायचे आणि त्या जे कांद्याचे तीन भाग केल्यानंतर मिक्सरमध्ये टाकल्यानंतर बारीक व्हायला वेळ लागणार नाही, म्हणून एका फोडीचे तीन भाग केले की चांगलं राहतं. तर आता कांदे छान कापून घेतले, दोन हिरवी मिरची, सांबार, टमाटर, खोबरं, अद्रक, खोबऱ्याचे पण बारीक तुकडे करून घ्यायचे, नाहीतर मोठा जर एकाच डोलच टाकला आपण तर तो पण बारीक व्हायला वेळ लागतो. म्हणून अशा प्रकारे मी चाकूने त्याचे पण बारीक तुकडे करून घेतले आणि अद्रकचे पण बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि आता लसण शिलायचा होता, तर आता लसण भिजला होता, तर आता मी लसण चिलून घेणार आहे, मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या पाकळ्या. आणि त्यानंतर मग ते पण त्यामध्ये टाकून घेणार आहे आणि शेंगदाणे, आणि यामध्ये टाकणार आहे जिरं, कारण धना पावडर आणि जिरा पावडर आहे माझ्याकडे, परंतु जिरं थोडं जरी टाकलं तरी पावडरपेक्षा खड्या जिऱ्याची टेस्ट छान येते, त्यामुळे थोडं तरी खडा जिरं वापरायचंच. तर आता पाकळ्या पण सोलून झाल्या होत्या आणि आता शेंगदाणे टाकून घेतले आणि पूर्ण साहित्य हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीक वाटून घ्यायचे. अशा प्रकारे पूर्ण मसाला तयार करून घ्यायचा. आता शेंगदाणे यासाठी वापरायचे की रस्सा थोडा घट्ट होतो, नाहीतर कांद्याने पण रस्सा घट्टच होतो. आणि अशा प्रकारे पूर्ण बारीक पेस्ट छान आता बनवून झाली होती आणि वांगे पण छान शिजूनच गेले होते माझे. आता काही जास्त शिजवायची गरज नव्हती. आता वांगे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि आपण जे तेल टाकलं होतं ते तेल अजूनही जेवढे ना तेवढंच शिल्लक आहे ते. तर आता त्याच कढईमध्ये मी भाजी बनवून घेणार आहे. तर पुन्हा त्याच कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मग मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी टाकल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर मग एक तेजपान टाकायचं आणि खडे मसाले जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खडे मसाले वापरू शकता, परंतु खूप खडे मस म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी याचा मसाला आहेच, त्यामुळे मी काही खडे मसाले काहीही वापरणार नाही यामध्ये, फक्त तेजपान टाकलं आहे. तेजपान टाकल्यानंतर पूर्ण जो मसाला आपण बारीक केला आहे तो टाकून घ्यायचा आणि छान फिरवायचा. म्हणजे हा मसाला जर चांगला शिजला तरच भाजीला छान चव येईल, नाहीतर मग कांदा पण कच्चाच लागेल आणि टमाटर पण मग कच्चेच लागेल. म्हणून हा मसाला छान तेल सुटेपर्यंत, अगदी आपण जे तेल टाकलं ते तर जास्तच टाकलं आहे, परंतु जेव्हा आपण मसाले टाकतो तेव्हा ते मसाले तेल पूर्ण शोषून घेते आणि नंतर मग जर मसाले शिजले तर तेथून ते तेल मसाल्यामधून बाहेर निघतं. तर तेल छान आता मसाल्यामधून बाहेर निघालं होतं आणि आता मी या स्टेपला टाकून घेणार आहे हळद, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट आणि मसाल्याची कोणतीही भाजी राहो, ही तिखटच पाहिजे थोडी, त्यामुळे मग मी अडीच चम्मच तिखट टाकून घेतला आहे. कारण दोन मी हिरवी मिरची वापरली होती मी आणि ही मिरची तिखट होती, त्यामुळे मग अडीच चम्मच मी तिखट टाकला आहे. सव्वा चम्मच मीठ आणि हळद हे टाकून घेतलं. आणि जे आता मग तिखट मीठ टाकल्यानंतर छान पुन्हा चम्मचने भाजी चांगली फिरवून घ्यायची आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून जे मसाल्याचं पाणी होतं ते टाकून घ्यायचं आणि आता हा पण मसाला छान शिजू द्यायचा. एक एक दोन मिनटे चांगले शिजू दिली झाकून तर छान तर्री सुटते. आणि हा बघा रस, जे रस काढत म्हणजे आंबा आंब्याचा गर काढतानाची क्लिप जी आहे ती माझ्याकडून डिलीट झाली आहे. आता कशी झाली ती मला माहीत नाही, परंतु डिलीट झाली. आणि आता यामध्ये मी मीठ आणि साखर टाकून घेतलं आणि ते पण मिक्सरला फिरवून घेतलं. अशा रीतीने रस पण तयार झाला आहे. आणि बघा मसाला पण छान शिजला आहे. आणि आता यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहे, जे वांगे शिजले होते ते. आणि अशा प्रकारे मसाल्याची भाजी पण तयार आता होईल. तर वांगे टाकून छान फिरव फिरवायचं आणि दोन तीन मिनटे छान म्हणजे दोन तीन मिनटे नाही, थोडा वेळ परत परत केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढा रस्सा, जे जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि जर तुम्हाला जर पाणी नसेल टाकाल टाकायचं तरी पण चालेल, कारण आता वांगे तर शिजूनच आहे त्यामुळे. आणि आता आम्हाला वांगेच मसाला वांगे हे रशेदारच पाहिजे, त्यामुळे मग मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आणि आता भाजी मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि या गॅसवर पोळ्या टाकून घेणार आहे. तर आता भाजी त्या गॅसवर ठेवली आहे आणि आता या साईडने मी पोळ्या टाकून घेईल, तोपर्यंत भाजीला उकळी येऊन जाईल. आणि आता इकडे पोळ्या टाकून घेणार आहे. अशा रीतीने बघा रस पण तयार झाला आहे छान. आणि आता पोळ्या टाकला की माझा सगळा स्वयंपाक तयार. तर काहीही पूर्वतयारी नाही केली तरी अगदी मनात ठरवलं तरी अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होतो. आता हा सगळा स्वयंपाक होण्यासाठी मला बरोबर पाऊण तास लागला, कारण शूटिंग करता करता स्वयंपाक केला की वेळ लागतो आणि जर शूटिंग नाही केली तर बिलकुल अर्ध्या तासामध्येच बिलकुल सगळा स्वयंपाक तयार होतो. आणि बघा पोळ्या पण छान फुगल्या आहे. अशा रीतीने माझा सगळा स्वयंपाक तयार झाला आहे.
आणि आता फक्त भाजीमध्ये सांबार टाकायचा आहे.
भाजीला उकळी आली की मी लगेचच मग भाजीमध्ये सांबार टाकून घेईल आणि नंतर मग देवाला नैवेद्य केला की सासूबाईला ताट देऊन देईल. तर इकडे पोळ्या पण सुरू आहे आणि तिकडे भाजी पण उकळणे सुरू आहे, दोन्ही काम एका वेळेस. अशा रीतीने जरी दोन शेगडीचा जरी गॅस असला तरी पण हा स्वयंपाक अर्ध्या तासामध्येच होईल. आता तुम्ही म्हणणार तुमच्याकडे तुम्ही म्हणणार तुमच्याकडे तीन शेगडीचा गॅस आहे म्हणून तुमचा स्वयंपाक लवकर झाला, परंतु असं काही नाही. मनात ठरवलं तर दोन शेगडीवर सुद्धा अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होऊ शकतो. तर बघा आता भाजीला पण छान उकळी आली आहे आणि आता मी भाजीमध्ये सांबार टाकून घेणार आहे. आणि रस्सा पण छान एवढाच घट्ट पाहिजे, खूप घट्ट पण नाही पाहिजे आणि खूप पातळ पण नाही पाहिजे. अशा रीतीने आता पोळ्या पण झाल्या आहे, भाजी पण झाली आहे आणि सगळा स्वयंपाक झाला आहे. आणि आता सांबार टाकून घेतला आहे मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.